sharad पवारांच्या राष्ट्रवादीच्या शिवस्वराज्य यात्रेमध्ये एकनाथ खडसे आणि रोहिणी खडसे सहभागी झालेत. sharad पवारांच्या राष्ट्रवादीची शिवस्वराज्य यात्रा Jalgaon च्या जामनेरमध्ये पोहोचली आहे. गणपती विसर्जनासोबत माझा भाजप प्रवेशाचं देखील विसर्जन झालं अशी प्रतिक्रिया एकनाथ खडसेंनी दिली आहे. काही महिन्यांपूर्वी खडसेंनी दिल्लीत जाऊन भाजप नेत्यांची भेट घेतली होती. अमित शहा आणि जे पी नड्डांच्या उपस्थितीमध्ये माझा भाजपमध्ये प्रवेश झाला असंही खडसेंनी जाहीरपणे म्हटलेलं होतं. मात्र राज्यातील भाजप नेत्यांचा खडसेंच्या भाजप प्रवेशाला विरोध होता. त्यामुळे अखेर खडसेंनी माझ्या भाजप प्रवेशाचं विसर्जन झालं असं स्पष्ट केलं आहे.
आता गणपती विसर्जनानंतर माझा प्रवेश होईल असं देवेंद्रजींनी सांगितलं होतं, परंतु माझ्या दृष्टीने आता भारतीय जनता पार्टीमधला प्रवेश हा आधीच विसर्जित झालेला आहे. गणेश विसर्जनाच्या बरोबरीला विसर्जित झालेला आहे. मी आता राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये स्थायी आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचा सदस्य आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्याच प्रचारामध्ये आज सहभागी झालेलो आहे.